नमस्कार. महाराष्ट्र विधानसभा निवडणुका ह्या काही दिवसावर आल्या आहेत, त्यामुळे सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागले आहेत. यामध्ये अनेक राजकीय पक्षांनी निवडणुकीचं मैदान गाजवण्यासाठी सज्ज देखील झालेत. यावेळीची निवडणूक ही गाजणार आहे. एकीकडे महाविकास आघाडी तर दुसरीकडे महायुतीच्या रूपात भाजप, शिवसेना, शिंदे आणि अजितदादांची राष्ट्रवादी एकत्र आहेत. महागाई, बेरोजगारी आणि शेतकऱ्यावर येणारा आसमानी संकट या मुद्द्याच्या आधारे ही निवडणूक रंगणार आहे. अनेक बलाढ्य राजकीय पक्ष पुन्हा सत्तेत येण्यासाठी राजकीय मैदान गाजवायला देखील सुरुवात केली आहे. यामध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी आघाडीवर आहे. काही झालं तरी भाजपला सत्तेपासून रोखणारच अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. तब्बल दोन हजार चौदा नंतर साडेसात वर्ष शरद पवार महाराष्ट्राच्या सत्तेतून बाहेर आहे. त्यामुळे ही पोकळी भरून काढण्यासाठी त्यांनी पुन्हा तयारी सुरू केली आहे. अवघ्या काही दिवसातच जागा वाटप जाहीर होणार आहे. राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोन राजकीय पक्षामध्ये झालेली उभी फूट ही या निवडणुकीचं केंद्रस्थान राहणार आहे. कारण हीच निवडणूक खरा गट कोणता हे ठरवणार आहे. एकीकडे शरद पवार गट तर दुसरीकडे दादा गट यामध्ये अस्तित्व संघर्ष सुरू झालाय. त्यामुळे ही निवडणूक अतिशय महत्त्वाची मानली जाते. संपूर्ण भाजपला शरद पवारांनी अंगावर घेतले. काही झालं तरी यावेळी भाजपला सत्तेपासून लांब ठेवणार असं त्यांनी धोरण आखले. काँग्रेस, शिवसेना या मित्रपक्षांना सोबत घेऊन त्यांनी आगामी निवडणुकीची रणनीती तयार केली आहे. त्यामुळे यावेळी शरद पवारांची राष्ट्रवादी विधानसभेचं मैदान गाजवणार असल्याचं बोललं जाते. साडेसात वर्षानंतर शरद पवार महाराष्ट्राचा गड कायम राखणार की पुन्हा सत्तेसाठी संघर्ष करावा लागणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून समोरील घंटीचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.